आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आवडी शिवारातील झेंडूच्या आणि केळीच्या बागेतील महिलांचं आणि मजुरांचं घुमशान. आता हे घुमशान कसं चाललेलं आहे हे आपण प्रत्यक्ष पाहून घेऊया. आज जवळजवळ 16 महिला मजूर आणि 3 जेंट्स या आवडी शिवारामध्ये झेंडू तोडणीसाठी आणि आल्यातील भांगलण करण्यासाठी आलेले आहेत. तर बघूया त्यांचं कामकाजाचं स्वरूप. अशा प्रकारे झेंडूची बादली भरल्यानंतर या कॅरेटमध्ये झेंडू गोळा केला जातो. त्यानंतर तो आवडी पॅलेसच्या ठिकाणी नेऊन त्या ठिकाणी वजन करून डबल कागदाचं पॅकिंग टाकून लेबल लावून तो पुढील वाटचालीस बॉम्बेला पाठवला जातो. या नर्सरीच्या बियाणामध्ये हल्लाबोल झालेला आहे. आता एका खेपाचा ऊस राहिलेला आहे. आज त्या कामगारांनी बहुतेक सुट्टी घेतलेली आहे किंवा रोपवाटिकेच्या ठिकाणचा माल संपलेला नसेल म्हणून आज ते आलेले नाहीत. याप्रमाणे संपूर्ण बियाणं तिने व्यवस्थित तोडून नेण्याचं कामकाज केलेलं आहे. अनिल नेगवे, योग्य दर देणारे रोपवाटिकावाले. सकाळपासून महिलांनी या बाजूनं फुलं तोडणीचं कामकाज केलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की काही ठिकाणी खाली कशी फुलं टाकली, तो काय झालेलं आहे, या फुलांच्यामध्ये देखील भरपूर आजार आहेत. आता त्या आजारांची नावं मी काय आता सांगत बसत नाही, पण पाणी अतिपाणी झाल्यामुळं किंवा अशी वाळून गेल्यामुळं अन्य कारणामुळं काय आळी वगैरे एखादी झालेली असती, काही फुलांना माती लागलेली असती, तर काही लोकांच्या फुलांच्यावर रोग पडलेला असतो. तर हे असे रोगाट फुलं वगैरे खाली टाकली जातात आणि खास विक्रीसाठी म्हणून बॉम्बे मार्केटला चांगली फुलं, टप्पोरी फुलं घेतली जातात. सकाळपासून या महिलांनी या बाजूची सगळी फुलं तोडलेली आहेत. जे बादगड फुलं आहेत याचा नमुना तुम्हाला दाखवतो. पहा, अशा प्रकारे बाद झालेली फुलं आहेत. ह्या रोगाला काहीतरी एक वेगळं नाव आहे. आता तेवढं काय मी तज्ज्ञ नाही शेतीतला, मी आपला भामटा बडबड्या करणारा, व्हिडिओ घेऊन फिरणारा मजुरांच्या पाठीमागचा मालक. तर जागोजागी तुम्हाला फुलं पडलेली दिसतात. आता ही चांगली फुलं तोडत असतानाच ही बादगड फुलं ज्या त्यावेळेला बाजूला काढली जात आहेत, कारण आता खरा मोसम सुरू झालेला आहे आणि या बादगड फुलांचा आजार या इतर फुलांना होऊ नये ह्यासाठी संगती संगती दोन्ही कामकाज सुरू आहेत. चांगली फुलं तोडणे आणि बादगड फुलं लगेच खाली टाकून देणे. कामाचा जरी उरक नसला तरी एक प्रकारे संसर्गाचा आजार या महिला कमी करत आहेत. अशा प्रकारे काही झाडांच्या फांद्या या तळामध्ये आहेत, या अशा वाटेवर पडलेल्या आहेत आणि ह्यांचा तुडवा होतो आणि तुडवा झाल्यामुळं फुलं थोडे कमी प्रमाणात मिळतात, कारण फुलांना माती चालत नाही. बघा, काही ठिकाणी जर फुलं चुकलेत, केळीच्या पानाखाली काही फुलं लपलेले आहेत, व्यवस्थित तोडा. बघा आता प्रत्यक्ष महिलांचं कामकाज कसं सुरू आहे. अशा प्रकारे ज्यांची छोटी बकेट आहे त्या मोठे बकेटमध्ये अशी फुलं एकत्र टाकतात, गोळा करतात. हां, ठीक आहे, जरा मागं बघितलं तर बरं होईल. नाही बघत राहून दे, मग गट्टी फो तुमची. हां, राहून दे. आमच्या आवडीच्या व्हिडिओला कोण हे करणं झाले, बघणं झाले आहेत कामामुळं. काय झालं आहे, उन्हाचा तडाखा आहे आणि काय बघताय तरी काय करतात. पहिलं काम करायचं का फोटो काढायचा? त्या मालकाले काही नाही काम, उठल्या सुटल्या हिडिओ हिडिओ करते. हां, काय झाडं चुकतात बघा, चुकवू नका. आज झालं पाहिजे. दर 4 दिवसांनी यावं लागणार आहे तोडा घ्यायला. विनायक म्हटला मला बादगड फुलं खाली टाकायचं कामकाज सुरू आहे, पण पायातलं फुल काय तुम्ही घेत नाही बघा. जरा वाकून खाली फुलं जरा मोठी आहेत. एक दिवस आम्ही देखील तोडलेले आहेत. ओके, आता त्या ठिकाणी वजन करायचं कामकाज सुरू आहे, आपण त्या ठिकाणी जाऊया. जातो आता, तुमचं चालून दे. भर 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 खायला आणलंय बघा. फरसाण आहे, पाण्या घागर आहे, संपलं तर सांगा. हां हां, मी आता माझ्या जानवस घरात जातो. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र. आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार.
आवडीच्या शिवारातील घुमशान. जवळजवळ आज 16 बायका, 3 घडी झेंडू तोडणीचं काम, शिवाय अलब भांगालणीचं काम सुरू आहे. जवळजवळ गेल्या 11 तारखेला आले लागण केलेली आहे. आता त्याच्या टोप्या टोकं वर यायला सुरुवात झालेली आहे. बघा, नमुन्यासाठी आमच्या ह्या आजीनी अशा पद्धतीने स्वच्छ भांगलून घेतलेलं आहे. बघा, असं तणकाट येत चाललेलं आहे. रानात वेल उठलेले आहेत. महिला वर्ग, सीनियर सिटीजन, त्या ठिकाणी एक आजी हे वेचलेलं तण, काढलेलं तण, भांगरलेलं तण अशा प्रकारे त्या बाहेर टाकायचं काम करत आहेत. बघा, आमच्या आजी म्हणतात मी उखाणा घेणार आहे. हां, बोला.
रवी फिरती ताकद सासूबाई नदीच्या पुरात, पट्याची आई आहे माझी घरात, वन पट्याची आई आहे घरात.
ओके. मोठ्यानं.
एक साजरा मुकडा तुला न चंद्रावाणी फुलला ग.
एक लाजरान साजरा मुकडा चंद्रवाणी फुलला ग. साज मदन दिसतय कसन रूप मजलय ग.
गालावरली कळी तुला लावी येड मला, काय सांगू तुला एक झोका दे झोका दे.
गालावरची खळी तुझ्या लावी वेड मला, हा काय सांगू तुला, हा काय सांगू तुला, एक झोका दे झोका दे झोका दे. खास सीनियर सिटीजन महिलांच्यासाठी आवडी चॅनलचे सर्वे सर्वा कामाला रंगत यावी या दृष्टिकोनातून त्यांच्या काळातील छोटंसं गाणं कसल्या तरी आवाजात म्हणण्याचा प्रयत्न करत आहेत. गाण्याचे बोल आहेत नदीच्या वाट. नदीच्या वाट चुनचुन काट चुनचुन करती पायी पोर चालत राही. नदीच्या वाट चुनचुन काट चुनचुन करती पायी पोर चालत राही. डुईवर पाटी डुईवर पाटी पाटीत दहीन दूध
वावी ग अकलकोटच्या मसुबाला, आली या बांगलन नशिबाला येर बाईटला. सासू आणि सासरा धीर हा तिसरा, भरतारासाठी जीव माझा गुतला.